आपल्या खासियत बाजारमध्ये एक एक खास खास वस्तू येतात. आता हा डबा तुम्हाला माहिती असेल, आपण याच्यामध्ये छान हळद तिखट वगैरे सगळं भरून ठेवतो. पण आता अजून एक आलाय याच्या जोडीला, हा अजून मोठा सुंदर डबा बघा. आणि याच्यात गंमत काय माहिती का, की हे बघा मोठी मोठी भांडी आहेत. आता या सगळ्यांमध्ये मी मसाले भरून ठेवणार आहे. आणि यातली दुसरी एक खासियत म्हणजे काय की हे सगळी आतमधली जी भांडी आहेत ती जर तुम्ही काढून ठेवली तर नुसता डब्बा म्हणून सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि हा इतका डेकोरेटिव्ह आहे की कधी तुम्हाला काही गिफ्ट द्यायचं असतं, दिवाळीचा फराळ द्यायचा असतो, तर नुसता फराळ तसा न देता या डब्यात जर दिला तर डब्याबरोबर त्या फराळाची सुद्धा शान वाढेल आणि फराळ आणि डब्बा ह्या दोन्ही बरोबर तुमची शान वाढेल. म्हणून मला असं वाटतं एक डब्बा पाहिजे घरात. मी तर आजच हा घरी नेणार, पहिले मसाले भरून ठेवतो. आणि अजून एक गंमत म्हणजे हे कायमचं राहतं ना आपल्या घरी, नाही का, पिढ्यानपिढ्या, कारण तांबा आहे, पितळ आहे, याची किंमत कमी होत नाही. जिरे, मोहरी, धने पावडर, जिरे पावडर, तिखट. आणि आता मधला जो डब्बा आहे यामध्ये काय करू आपण की थोडे थोडे मसाले असतात की नाही, जसं लवंग विलायची कधीतरी आपण अगदी याला घालतो किंवा एखादी तमालपत्र आपल्याला लागतं, तर तेवढं फक्त भरून ठेवायचं, पूर्ण मसाले नाही. त्याच्यामुळे काय की ऐनवेळी कुठेही जायला नको. एक गंमत आहे, कित्येक लोकांनी मला विचारलं की यामध्ये आम्ही मीठ भरलेलं चालेल का, पण मीठ भरू नका, मिठाने त्याला एक केमिकल रिॲक्शन होते आणि मग ते हिरवं हिरवं होतं, म्हणून शक्यतो मिठाचा डब्बा वेगळा ठेवा. आणि हा डब्बा मात्र तुमच्या स्वयंपाकघराची शोभा वाढवेल, होय की नाही?